नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील आजचा तूर बाजारभाव, tur market rate today. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे हिंगणघाटमध्ये सात हजार पाचशे रुपये. तसेच अकोल्यामध्ये सुद्धा आज सर्वाधिक बाजारभाव सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील तुरीचा विचार जर केला तर प्रमुख तीन तुरीच्या व्हरायटी आहेत, पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर. पांढरी तूर आणि लाल तूर ही सात हजार पाचशे, सात हजार सहाशेपर्यंत गेलेली आहे आणि काळे तुरीचे दर आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजार. काळी काळी तूर जी आहे ही महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी पिकवली जाते. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर बाजारभाव पुन्हा एकदा ट्रेडिंगकडे चाललेला आहे. महाराष्ट्रामध्ये लवकरच आठ हजाराचा टप्पा तूर पार करणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का बघा, मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. महाराष्ट्रातील सविस्तर चर्चा करूया. महत्त्वाची मार्केट, पहिलं मार्केट जे आहे अकोला, सोळाशे पंचावन्न क्विंटल आवक या ठिकाणी तुरीची आज आलेली आहे आणि रेट जो मिळाला आहे सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा रेट आपल्याला अकोला तूर मार्केटमध्ये आज मिळाला आहे. सरासरी दर सदुसष्ट ते पंच्याहत्तर. कारंजा तूर मार्केट रेट सोळाशे क्विंटल आवक आले, सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा तूर मार्केटमध्ये. सरासरी दर एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच. दुधनीमध्ये सोळाशे साठ क्विंटल आवक आले, सहा हजार नऊशे ते बहात्तर पन्नास, सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये किलोप्रमाणे बाजारभाव आहे. तसेच हिंगणघाट उच्चांकी आवक आलेली आहे दोन हजार सातशे पन्नास, सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे. आजचा महाराष्ट्रातील टॉप हिंगणघाट मार्केटमध्ये आहे सात पाचशे रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. लातूर तूर मार्केट अडतीसशे सोळा क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. लातूर तूर मार्केटमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळते. जालना तूर मार्केट सोळाशे सदुसष्ट क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना तूर मार्केटमध्ये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट रेट घाटंजी सात हजार, जालना सात दोनशे, संभाजीनगर सहा नऊशे, जामखेड सहा आठशे, करमाळा सात शंभर, देऊळगाव राजा सहा तीनशे, औरत शहाजानी सात दोनशे, तुळजापूर सहा हजार आठशे, तसेच तुळजापूर सहा सातशे, नांदूर खांडेश्वर सात हजार, भद्रावती सहा पाचशे, कळंब सात हजार, दुधनी सात दोनशे, वैजापूर सात सात हजाराच्या घरात आज सर्व ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच नागपूर सात तीनशे, हिंगणघाट सात पाचशे, अंमळनेर सहा दोनशे, जिंतूर सहा पाचशे पन्नास, मूर्तिजापूर सात शंभर, नांदगाव सात तीनशे, गंगाखेड सात शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. दोंडाईचा किल्ला सहा दोनशे, लातूर सात तीनशे, सात चारशे, तसेच अकोला सात पाचशे, धुळे सहा हजार शंभर, मालेगाव सहा हजार चारशे, चिखली सात दोनशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट. सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, त्याचबरोबर हरभरा असेल, तूर असेल, यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.